नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषयातील वीस शब्दकोश या स्थूल वाचनाचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. एक, इथे काही शब्द दिले आहेत, हे शब्द आकार विल्हेप्रमाणे लावायचे आहेत. उत्तर अंबर, आलोक, नम्रता, माधवी, मानसी, वनिता, वरद, शर्वरी, शेखर, समीर. प्रश्न दोन, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायला असेल तर तू यापुढे तुम्ही तो कसा शोधाल, सउदाहरण स्पष्ट करा. उत्तर, मला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे मी तो शब्द आकार विल्हेप्रमाणे शब्दकोशामध्ये शोधेल. उदाहरणार्थ मला संतवाणी या शब्दावर अर्थ शोधायचा आहे, त्यासाठी शब्दकोशातील मी सन या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांच्या पानावरती जाईन. नंतर शब्दकोशांमध्ये ढ आणि त, नंतर मला संतवाणी हा शब्द दिसेल आणि मी त्या शब्दाचा अर्थ समजून घेईन. इथे ढ च्या जागी त या शब्द करा. प्रश्न तीन, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, शब्दकोशामध्ये असणाऱ्या शब्दांची रचना ही आकार विल्हेप्रमाणे केलेली असते, म्हणजेच क, का, की यामुळे आपल्याला जो शब्द शब्दकोशामध्ये शोधायचा आहे तो शोधणे सोपे होऊन जाते. शब्दकोशामुळे त्या शब्दाचा योग्य अर्थ, उच्चार, त्या शब्दाचे स्पष्टीकरण याबाबत सविस्तर माहिती मिळते. प्रश्न चार, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग, शब्दकोश पाहण्याची दृष्टी उद्दिष्टे. उत्तर, शब्दकोशाचा उपयोग शब्दांचे अचूक अर्थ शोधण्यासाठी होतो. एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द, त्या शब्दाचे स्पष्टीकरण आपल्याला शब्दकोशामध्ये समजण्यास मदत होते. शब्दाचा योग्य अर्थ माहीत करून घेणे, समानार्थाचा शब्द माहीत करून घेणे, शब्दकोश पाहण्याची आणि हाताळण्याची सवय लावून घेणे. भाषा सौंदर्य. खाली काही कवी व कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत त्याचा शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्याची नावे लिहा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. उत्तर इंदिरा संत. आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. उत्तर आहे बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. उत्तर भा रा तांबे. एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख. उत्तर ग दी मांडू माडगुळकर. ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. उत्तर स्वा सार सावरकर म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर. उत्तर बहिणाबाई चौधरी.
छळून घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. उत्तर अशोक थोरात. ते तोरण. बाळ चाललसे रणा, घरा बांधते तोरण. उत्तर पद्मा गोळे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. उत्तर विंदा करंदीकर. या नभाने या भूमीला दान द्यावे. उत्तर ना धो महानोर. खरा तो एकची धर्म, जगाला पेर प्रेम अर्पावे. उत्तर साने गुरुजी. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. उत्तर प मु शिंदे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.